नमस्कार मित्र हो, आपले सर्वांचे के एम व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. आज आपण सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त भाषण पाहणार आहोत. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि माझ्या बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण भारतीय इतिहासातील महान शिक्षिका, समाजसुधारक आणि महिलांच्या हक्काची लढवय्या सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करण्यासाठी जमलो आहोत. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यात झाला. त्यांनी आपल्या पती ज्योतिबा फुले यांच्या साथीने शिक्षणाचा प्रसार सुरू केला आणि महिलांसाठी पहिली शाळा सुरू केली. त्या काळात महिलांचे शिक्षण म्हणजे पाप मानले जात असे, परंतु सावित्रीबाईंनी समाजाच्या विरोधाला तोंड देत आपले कार्य सुरूच ठेवले. त्यांनी अस्पृश्यता, बालविवाह, सतीप्रथा यासारख्या अन्यायकारक प्रथांना विरोध केला. महिला, दलित आणि वंचित वर्गासाठी त्यांनी शिक्षण व समानतेचा मार्ग मोकळा केला. सावित्रीबाई फुले यांना भारतातील पहिली शिक्षिका म्हणून ओळखले जाते. त्यांची प्रेरणा आजही प्रत्येक स्त्रीला आत्मनिर्भर आणि शिक्षित होण्यासाठी मार्गदर्शक आहे. चला, आपणही त्यांचे स्वप्न साकार करण्यासाठी आपापल्या परीने योगदान देऊया. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ प्राप्त करण्यासाठी K M video channel subscribe करा. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.